गणेशोत्सवाचा थरार, डॉल्बीच्या गजरात साताऱ्यात आगमन मिरवणुकांचे जोरदार नियोजन. गणेशोत्सवाचा उत्साह साताऱ्यात आतापासूनच शिगेला पोहोचला आहे. ऑगस्ट महिन्यातच आगमन मिरवणुकीच्या निमित्तानं सातारकरांना डॉल्बीचा दणदणाट अनुभवता येणार आहे, कारण शहरातील गणेशोत्सव मंडळांनी आगमन मिरवणुकीसाठी जय्यत तयारी सुरू केली आहे. गणेशोत्सवाला अजून काही महिने असले तरी साताऱ्यात आत्तापासूनच गणेश मंडळांमध्ये उत्साहाचं वातावरण संचारलं आहे. नेहमीच आपल्या दिमाखदार मिरवणुकांसाठी प्रसिद्ध असलेल्या सातारा शहरात यंदा आगमन मिरवणुकांचे भव्य आयोजन करण्यात येत आहे. विशेष म्हणजे ऑगस्ट महिन्यातच गणेश मूर्तींच्या आगमनाच्या निमित्तानं सातारकरांना डॉल्बीच्या आवाजात मिरवणुकांचा थरार अनुभवता येणार आहे. या तयारीसाठी शहरातील प्रमुख गणेशोत्सव मंडळांनी कंबर कसली आहे. मंडळांनी केवळ मिरवणुकांचे नियोजनच नाही, तर एक संयुक्त समिती स्थापन करून या सोहळ्याला अधिक भव्यता आणण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सर्व मंडळांच्या समन्वय आणि सहभागामुळे आगमन मिरवणुका अधिक शिस्तबद्ध आणि आकर्षक होतील अशी अपेक्षा आहे. गेल्या काही वर्षापासून आगमन मिरवणुका हा गणेशोत्सवातील एक अविभाज्य भाग बनला आहे. मोठ्या गणेश मंडळांच्या मूर्ती शहरात आणताना निघणाऱ्या मिरवणुकांमध्ये हजारो गणेश भक्त सहभागी होतात. यंदा डॉल्बीच्या गजरात लेझर शो आणि आकर्षक रोषणाईने या मिरवणुका अधिकच नयनरम्य बनवण्याचे मंडळांचे उद्दिष्ट आहे. सातारकरांना पारंपरिक ढोल ताशांच्या गजरासोबतच आधुनिक डॉल्बीचा अनुभव एकाच वेळी घेता येणार आहे, ज्यामुळं हा आगमन सोहळा अधिक अविस्मरणीय ठरणार आहे. एकंदरीत सातारा शहरातील गणेशोत्सव मंडळांनी यंदा आगमन मिरवणुकांचा उत्साह द्विगुणित करण्याचा चंग बांधला आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्यापासूनच साताऱ्यात गणेशोत्सवाचे वेध लागणार असून शहरात एक उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण अनुभवायला मिळेल यात शंका नाही.